अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेचा चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात संपन्न झालाय. अहमदनगर शहर सहकारी बँकेची स्थापना सर्वसामान्य जनतेच्या सहकार्यातून आणि सर्वांना सोबत घेऊन त्रेपन्न वर्षापूर्वी झाली असून सहकार क्षेत्रात बँकेने सर्वप्रथम आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत ग्राहकांना नॅशनलाइज बँकेप्रमाणे सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्यात. नगरकरांचा बँकेशी असलेला जिव्हाळा आणि ऋणानुबंध कायम असून बँकेच्या प्रगतीत ज्येष्ठ नागरिकांचा देखील मोठा वाटा आहे. बँकेचे अधिकारी कर्मचारी काम करत असताना ग्राहकांचा विश्वास संपादन करून चांगली सेवा देत आहेत. थकीत कर्जापैकी चालू आर्थिक वर्षात सुमारे बत्तीस कोटी रुपये कर्ज वसुली झाली आहे. वर्धापन दिन कार्यक्रमाच्या माध्यमातून बँकेच्या ग्राहकांशी सुसंवाद साधला जातो आणि त्या माध्यमातून विचारांची देखील देवाणघेवाण होत असते. बँकेच्या कामकाजाची माहिती देण्यात येत असते आणि त्या माध्यमातून बँकेविषयी आपुलकी निर्माण होत असते, असं प्रतिपादन बँकेचे चेअरमन सी ए गिरीश घैसास यांनी केलं. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेचा चोवीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बँकेचे chairman C A Girish Ghaisas, vice chairman Bhushan Anbhule, ज्येष्ठ संचालक सुभाष गुंदेचा, डॉक्टर विजयकुमार भंडारी, संजय घुले, अशोक कानडे, शिवाजी कदम, निखिल नहार, माजी चेअरमन मोहन कामत, माजी चेअरमन सुरेश चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी नगरसेवक रवींद्र बारसकर, उद्योजक मोहन शेठ मानधना, बलभीम पांडव, शरद कुलकर्णी, राजाराम बुचेकर, बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नितीन चितळे, शाखा अधिकारी संतोष मखरे, सुनील गुंजाळ, रामकृष्ण रॉय, पांडुरंग भिसे, राजाराम कुसेकर, ज्योती गुंजाळ, मुमताज तांबोळी, प्रभाकर पाठक आदी उपस्थित होते. अहमदनगर शहर सहकारी बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेचा चोवीसावा वर्धापन दिनानिमित्त सभासद, ठेवीदार, खातेदार आणि कर्जदार यांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून बँकेच्या मनमाड रोडवरील शाखेच्या कामकाजाची प्रशंसा करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर यावेळी बँकेच्या वतीने ग्राहकांचा सत्कार करण्यात आला. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.